सकाळपासून विविध कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. अनेक लोककला आपण सकाळपासून या ठिकाणी पाहतो आहोत. एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम निश्चितपणे या ठिकाणी लोककला मंच दोडामार्ग ही संस्था या ठिकाणी करते आहे. त्याबद्दल त्यांचं खरोखरच या ठिकाणी जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. एक विशेष बाब नेहमीच या ठिकाणी सांगावीशी वाटते की ज्यावेळी अनेक लोक एकत्र येऊन अशा प्रकारचा लोककला मंच स्थापन करतात त्यावेळी त्या लोककला मंचाला राजाश्रय मिळणं गरजेचं असतं. मात्र आज सकाळी उद्घाटनाच्या कार्यक्रमापासून आम्ही आतापर्यंत पाहतोय की जो राजाश्रय किंवा जी सत्ता आपल्या या राज्यात असते तेथील काही प्रतिनिधी असतात किंवा काही राजकीय पुढारी असतात, ते सकाळपासून या मंचावरती कुठेही दिसले नाहीत. तरी सुद्धा एवढ्या सुंदर प्रकारचा कार्यक्रम आणि सुंदर असं आयोजन आणि नियोजन या आयोजकांकडून या ठिकाणी सकाळपासून होत आहे. याबद्दल खरोखरच या ठिकाणी या आयोजकांचे कौतुक करावं तेवढं कमी आहे. उद्या विविध कार्यक्रम सादर होतील. संध्याकाळी सत्काराचा कार्यक्रम सुद्धा या लोककला मंचाने ठेवलेला आहे. अवघी दोन वर्ष झालेला हा लोककला मंच किंवा ही जी संस्था आहे ती समाजातील तळागाळातील जे लोक आहेत यांचा विचार या ठिकाणी करते, हेही नसे थोडके. कारण आपला सन्मान सोडून कधीच कोणी दुसऱ्याचा सन्मान करत नाहीये. मात्र उद्या तेवीस ते चोवीस लोकांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. समाजातील विविध स्तरात ज्यांनी वेगवेगळी कामं केलेली आहेत, अगदी कोरोनापासून आतापर्यंत, अशा लोकांच्या कार्याचा जो उल्लेख आहे किंवा आलेख हा चढता असावा अशीच या लोककला मंचाची या ठिकाणी इच्छा आहे आणि त्यानुसार हा लोककला मंच गेली दोन वर्ष या ठिकाणी आपलं काम करतो आहे. याला मी माझ्या डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग न्यूज या चॅनल मार्फत तसेच माझे सगळे पत्रकार मित्र आणि माझं सगळं जे अधिकारी किंवा कर्मचारी वर्ग आहे यांच्यामार्फत शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर या कला मंचाची प्रगती अशीच व्हावी अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.